नमस्कार, मी तुम्हाला भगवदगीता ऐकवत आहे. भागवद्गीतेमधील अध्याय पहिला, अर्जुन विषादयोग, श्लोक क्रमांक 24. संजय उवाच एव मुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. अर्थ, संजय म्हणाला, हे भरतवंशजा, या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्याच्या मध्यभागी तो सर्वोत्तम रथ उभा केला. तात्पर्य, या श्लोकात अर्जुनाला गुडाकेश म्हणून संबोधण्यात आले आहे. गुडाक म्हणजे निद्रा आणि निद्रेवर विजय प्राप्त करणाऱ्याला गुडाकेश म्हटले जाते. निद्रा याचा अर्थ अज्ञान असाही होतो. अर्जुनाने श्रीकृष्णाशी असलेल्या सख्यत्वामुळे निद्रा आणि अज्ञान अशा दोन्हीवरही विजय प्राप्त केला होता. श्रीकृष्णांचा शुद्ध भक्त असल्यामुळे तो श्रीकृष्णांना क्षणभर देखील विसरू शकत नव्हता, कारण भक्ताचा हाच खरा स्वभाव असतो. निद्रस्थ अथवा जागृत अवस्थेमध्ये भगवत भाव हा भगवान श्रीकृष्ण यांचे नाम, रूप, गुण आणि लीला यांचे चिंतन करण्यापासून कधीच दूर राहू शकत नाही. अशा रीतीने भक्त श्रीकृष्णाचे सतत स्मरण करून अज्ञान आणि निद्रा यांवर विजय प्राप्त करू शकतो. यालाच कृष्ण भगवान किंवा समाधी असे म्हणतात. ऋषिकेश अर्थात प्रत्येक जीवाचे मन आणि इंद्रिये यांचे मार्गदर्शक या नात्याने भगवंत दोन्ही सैन्याच्या मधोमध रथ उभा करण्याचा अर्जुनाचा उद्देश जाणू शकले. पुढे ते अर्जुनाला म्हणाले, श्लोक क्रमांक 25. भीष्म द्रोण प्रमुखत सर्वेषां च महीक्षिताम उवाच पार्थ पश्य एतान समवेतान कुरून इति. अर्थ, भीष्म, द्रोण आणि जगातील इतर सर्व राज्यांच्या उपस्थितांनी भगवान म्हणाले, हे पार्थ, हे एकत्रित झाल्याने सर्व कुरुवंशीयांना आता पहा. तात्पर्य, भगवान श्रीकृष्ण सर्व जीवांचे परमात्म स्वरूप असल्याने अर्जुनाच्या मनात काय चालले होते हे जाणू शकत होते. या संदर्भात ऋषिकेश या शब्दप्रयोगावरून कळून येते की त्यांना सर्व काही ज्ञात होते. अर्जुनाच्या संदर्भात पार्थ किंवा कुंतीपुत्र अथवा पृथेचा पुत्र हा शब्दसुद्धा तितकाच महत्त्वपूर्ण आहे. मित्र या नात्याने श्रीकृष्णांना अर्जुनाला सांगावयाचे होते की अर्जुन हा त्यांच्या आत्याचा म्हणजेच पृथेचा पुत्र असल्यामुळे त्यांनी अर्जुनाचा सारथी होण्याचे मान्य केले होते. अर्जुनाला आता उपस्थित कुरुवंशीयांकडे पहा.
असे सांगण्यामागे कृष्णाचा काय उद्देश होता? अर्जुनाला तेथेच थांबून युद्ध करावयाचे नव्हते का? श्रीकृष्णांनी आपली आत्या पृथा हिच्या पुत्रांकडून अशी अपेक्षा कधीच केली नव्हती. मित्रसुलभ विनोद करून अशा प्रकारे कृष्णांनी अर्जुनाचे मन पूर्वीच ओळखले होते. श्लोक क्रमांक 26. तत्र अपश्यत स्थितान पार्थ पितॄन् अथ पितामह आचार्यन मातुलां भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखी तथा श्वशुरान् सुहृदश्च एव सेनयो उभयो अपि. अर्थ, त्या ठिकाणी दोन्ही पक्षाकडील सैन्यामध्ये आपले वाडवडील, आजे, शिक्षक, मामे, भाऊ, पुत्र, नातवंड, मित्र तसेच सासरे आणि हितचिंतक अर्जुनाने पाहिले. तात्पर्य, अर्जुनाने रणांगणावर आपले सर्व नातेवाईक पाहिले. त्याने भूरिश्रवासारख्या आपल्या वडिलांच्या समवयस्क व्यक्तींना, पितामह भीष्म आणि सोमदत्त, द्रोणाचार्य आणि कृपाचार्य यांच्यासारखे गुरु, शल्य आणि शकुनी यांच्यासारखे मामा, दुर्योधनासारखे भाऊ, लक्ष्मणासारखे पुत्र, अश्वत्थामासारखे मित्र आणि कृतवर्म्यासारखे हितचिंतक इत्यादी सर्व व्यक्तींना पाहिले. त्याने सैन्यात उपस्थित असलेल्या आपल्या मित्रांनाही पाहिले. श्लोक क्रमांक 27. तान समीक्ष्य स कौन्तेय सर्वान बंधून अवस्थितान कृपया परया आविष्टः विषीदन् इदम अब्रवीत. अर्थ, जेव्हा कुंतीपुत्र अर्जुनाने सर्व मित्रांना आणि नातेवाईकांना पाहिले तेव्हा तो करुणेने व्याकुळ झाला आणि याप्रमाणे म्हणाला. अर्जुन उवाच. श्लोक क्रमांक 28. हृष्टा इमं स्वजनं कृष्ण युयुत्सवं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति. अर्थ, अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, या प्रकारे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या माझ्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाहून माझ्या शरीराच्या सर्व अवयवांना कंप सुटला आहे आणि माझे मुख कोरडे पडले आहे. तात्पर्य, भगवंतावर ज्या व्यक्तींची प्रामाणिक भक्ती आहे त्या व्यक्तीच्या ठाई देवी देवता आणि सत्पुरुषांच्या ठिकाणी आढळणारे सर्व सद्गुण आढळतात. पण जो अभक्त आहे तो भौतिकदृष्ट्या शिक्षण आणि सुसंस्कृती यांद्वारे कितीही प्रगत असला तरी त्यांच्याकडे दैवी गुणांचा अभावच असतो. अर्जुनाने जेव्हा आपापसात युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित होऊन युद्धभूमीवर आलेल्या आपल्या मित्रांना, सगळे सोयऱ्यांना आणि नातेवाईकांना पाहिले तेव्हा तो त्यांच्याविषयीच्या करुणेने अत्यंत व्याकुळ झाला. आपल्या सैनिकांविषयी तर त्याला पूर्वीपासूनच सहानुभूती वाटत होती आणि आता विरुद्ध पक्षाकडील सैनिकांचा अटळ मृत्यू पाहून त्याला त्यांच्याविषयी करुणा वाटली. या प्रकारे विचार करीत असताना त्याच्या सर्व अवयवांना कंप सुटला आणि तोंड कोरडे पडले. त्यांचे युद्ध करण्याची उत्सुकता पाहून तो काहीसा आश्चर्यचकित झाला होता. वस्तुतः संपूर्ण समाज आणि अगदी अर्जुनाचे रक्ताचे नातेवाईकही त्यांच्याशी लढण्यासाठी सिद्ध झाले होते. या ठिकाणी उल्लेख केला नसला तरी एखादा सहज कल्पनेने समजू शकेल की केवळ अर्जुनाच्या अवयवांनाच कंप सुटत होता आणि मुख कोरडे पडले होते एवढेच नव्हे, तर तो करुणेने अश्रूसुद्धा ढाळत होता. ही लक्षणे अर्जुनाच्या दुर्बलतेमुळे नव्हती, तर भगवंताच्या शुद्ध भक्ताच्या ठिकाणी आढळणाऱ्या सहृदयतेमुळे होती. म्हणूनच असे म्हटले आहे की ज्याला पुरुषोत्तम श्री भगवान यांच्याविषयी दृढ भक्ती आहे त्यांच्या ठिकाणी देवतांमध्ये आढळणारे सर्व सद्गुण असतात, पण तो भगवत भाव नाही, त्यांच्याकडे अर्थहीन भौतिक पात्रता असते. याचे कारण म्हणजे तो मानसिक स्तरावर अडकूनच पडल्यामुळे मोहमयी भौतिक शक्तीकडे निश्चितपणे आकर्षला जातो.